रोजच्या उपयोगात पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, साबुदाणा भिजवताना सर्व पाणी काढून टाकून थोडेसे ताक जरी घातले तरी साबुदाणा चांगला भिजतो व खिचडीलाही छान चव येते. नंबर दोन, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. नंबर तीन, दोन महिने गाजराचा रस सलग तीन दिवस प्या, कोणताही कॅन्सर होत नाही. नंबर चार, सीताफळाचे पान मिठाच्या पाण्याने धुवून चघळा, शुगर कमी होते. नंबर पाच, चक्कर येत असल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. नंबर सहा, कांदा कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नका. कांदा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यास त्याला मोड येण्याची शक्यता असते, त्यामुळे कांदा कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नये. फ्रीजमधील ओलाव्यामुळे कांदे खराब देखील होऊ शकतात. नंबर सात, भाजलेल्या चण्यांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते, ज्यामुळे आपण उलटसुलट पदार्थ खाणे टाळतो. याशिवाय फायबर पचन सुधारण्यासाठी आणि बद्धकोष्ठता टाळण्यासाठी उपयुक्त ठरते. नंबर आठ, कोरफडीचा रस पिल्याने वजन कमी होते, शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर नऊ, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. चवीला हा हलवा खूपच छान लागतो. नंबर दहा, कोथिंबिरीच्या काड्या जर जाड आणि कोवळ्या असतील तर त्या काड्या कोणत्याही प्रकारच्या वाटणामध्ये किंवा चटणीमध्ये वापराव्या, चटणीला खूप छान स्वाद येतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.